शेतकरी मित्रांनो, 4.5 फूट सरीतलं अंतर आहे आणि ह्याच्यामध्ये rain pipe टाकले शेतकऱ्यानं. ते टाकताना पण एक सरी आड केलेलं आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना ड्रीप टाकणं शक्य नाही किंवा ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नदीचं पाणी येतं आहे, जिथं पाणी थोडं घाण आहे किंवा पाण्यात काही इम्प्युरिटीज आहेत, ड्रीप पॅक होते, अशा ठिकाणी बघा हे सिस्टीम भारी आहे. आता हे शेतकरी इथं मांगूर म्हणून गाव आहे येळवडच्या जवळ, कर्नाटक हद्दीत आहे. तर तिथे या शेतकऱ्यांनी ही चांगली आयडिया राबवल्या. rain pipe म्हणतात त्याला. आणि पाणी आता हे कधी त्यांनी रात्रभर चालू ठेवलं ना, आता थोडा वेळ आम्ही बघायसाठी चालू केले, तर पाणी बघा कशा पद्धतीनं. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की 8 दिवस तरी परत पाणी द्यावं लागत नाही. आता काही ठिकाणी हे जुन्या पाईप आहेत, त्या थोडे लिकेज आहेत, तर त्या त्यांचं काढण्याचं काम चालू आहे. पण एक कन्सेप्ट आवडली ही, छान कन्सेप्ट केलं. आणि एक सरी आडच टाकावं लागतं, त्यामुळं खर्च आणि कमी. हे बघा, दिसतं तुम्हाला.
नाही नाही, गरज नाही. 20 mm आणले आता मी.
ते दोनच असतील फक्त.
हो, दोन आडवं दोन.
दोनच असतील.
20 mm मध्ये आडवं घातलं ते.
ते दोनच असतात त्याला.
ती 40 mm आहे.
20 mm चालतं. मग जरा लहान येते का?
मग 20 mm म्हणल्यावर
तुम्ही अशा पद्धतीनं करू शकता, जिथं ड्रीप करू शकत नाही तर तिथं एक सरी आड ह्या अशी rain pipe टाकून घ्या.
हे.